नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मी केपादेवी म्हणून एक मंदिर असा इथे उभादांडा वेंगुर्ला या ठिकाणी आम्ही तिकडे गेलो. तर आज तुम्ही ह्यो बघतात प्रवेशद्वार देव देवीचो आणि आता आपण थेट मंदिराकडे जाऊया. आणि छान असं हे मंदिर असा तळ कोकणातलं आपल्या आणि माझ्या मावशीच्याच गाव असल्यामुळे मी इकडे या मंदिरात भेट देऊ गेलेलो आहे. तर मी तुमच्यापर्यंत या मंदिर पोचवते आणि तळ कोकणातला एकदम सुंदर असा मंदिर ह्या आज मी तुमका दाखवतोय आणि देवीचा दर्शन पण आपण घेऊया. तर छान असा तळ कोकणातला आपला ह्या मंदिर असा आणि जर आतमध्ये जर बघू गेलात तर हे तुमका छान असो मंदिर परिसर दिसता आणि गाभाऱ्याच्या दिशेने जाताना छान असा ह्या मंदिर उभारण्यात दिलेला असा आणि उभादांडा इथे असा आणि मी आज या मंदिराक भेट देत आहे. तर मी आज तुमच्यापर्यंत यो व्हिडिओ पोचवते आणि माझ्या मावशीचंच गाव असल्यामुळे मी इकडे या मंदिरात इलेलो आहे आणि ह्या मंदिर तुमच्यापर्यंत पोचवते. आणि छान असा वास्तुकलेचो एक छान असो नमुनो असा आणि छान असा या मंदिर असा. तर आपण या मंदिराक भेट देतो आणि उभादांडा इथला केपादेवी म्हणून या मंदिर असा आणि छान असा आपला तळ कोकणातला या मंदिर असा. तर छान असो परिसर असा मंदिर परिसर आणि छान असा व्यवस्थित नीटनेटक्या असा मंदिर आपल्या तळकोकण तळकोकणातलं ह्या असा आणि छान असा मंदिर असा. आणि बाजूकच जर बघू गेलं तर विहीर पण तुमका दिसता असा आणि छान असा हे मंदिर परिसर असा. तर मी या मावशीकडे गेलेलो आहे तेव्हा त्यावेळी या मंदिराक भेट दिलंय. तर आणि छान असं हे मंदिर असा आणि सुंदर असो परिसर निसर्गाच्या एकदम सानिध्यात असलेला या मंदिर असा. आणि आजूबाजूक जर बघू गेलात तर छान अशी घरा पण असत आणि नारळी पोपळी तुमका बागा दिसतात. तर छान असा या मंदिर असा आणि मंदिर परिसरात असो आपण आणि आता आपण मंदिर परिसर आणि सभा मंडपाच्या इथलो परिसर बघूया. तर मित्रांनो, इकडे मी इलेले आणि या मंदिराक भेट देतोय. तर छान असं मंदिर आणि माका इथल्या पुजारी काकांनी इथे देवीचा प्रवेशद्वार खोलून दिल्याने आणि मी तिकडे आतमध्ये गेले आणि देवीचा एक छान असं दर्शन घेतलंय आणि त्याच्यानंतर मी एक छान असं तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवत आहे. आणि जर बाजूक गे बघू गेलात तर तुमका ही इथे नौबत दिसता आणि छान अशी नौबत असा. आणि इथे मला वाटतं सकाळच्या वेळेस या यंत्राचो वापर केलो जाता. आणि स्थापत्यकलेचो आपल्या छान असो तळकोकणातलो ह्यो सुंदर नजारो मी आज तुमका दाखयते मंदिराचो. तर मित्रांनो, सकाळचीच वेळ होती आणि सकाळच्या वेळेत इलेलं मी. तर छान असो अंदी मंदिर परिसर असा आणि छान असं नक्षीकाम केलेलं आहे मंदिर असा. आणि माका इथे नेहमीच येऊक आवडता आणि मी ज्या ज्यावेळी मावशीकडे येते त्या त्यावेळी इथे मी या मंदिराक भेट देते. आणि छान असा उभारलेला आहे मंदिर तळकोकणातला. आपण आता इथल्या मंदिराचो परिसर बघूयात. तर मित्रांनो, छान असा या मंदिर असा आणि केपादेवीचो हे आता तुम्ही मंदिराचो प्रवेशद्वार बघतात आणि या मंदिराच्या प्रवेशद्वाराकडेच असा आणि मी छान असा या मंदिर असा. आणि जर आजूबाजूक जर परिसर बघितलात मंदिर परिसर, तर छान अशा परिसरात असलेला या मंदिर असा केपादेवी म्हणून. आणि छान अशी देवी आतमध्ये विराजमान झालेली असा आणि भक्तगणांसाठी दर्शन देत असता. आणि या मंदिराचो जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात केलो जाता आणि मुंबई, पुणा या ठिकाणावरून भक्तगण नेहमीच या जत्रोत्सवाक येत असतात. तर छान या मंदिर असा आणि या देवीचो छान असो मोठ्या प्रमाणात उत्सव केलो जाता. आणि ह्या जत्रेक आम्ही नेहमीच दर दरवर्षी येतो. तर छान असो मंदिर परिसर असा. आणि जर येतो तुम्ही तुम्ही बघूक गेलात तर दीपस्तंभ प्रत्येक देवळाच्या समोर असलेलो दीपस्तंभ छान असो दीपस्तंभ असा. आणि बाजूकच तुळशी वृंदावन पण तुमका दिसता आणि छान अशी आजूबाजूक घरा असत. आणि ह्या मंदिर मी आज तुमच्यापर्यंत पोचयतो. तर हा मंदिर परिसर असा आणि समोरच्या दर्शनी भागात आम्ही असो आणि छान असा या मंदिर तुमका दिसता असा. तर मित्रांनो, आपल्या सावंतवाडीवरून काही किलोमीटर अंतरावर असलेला ह्या मंदिर असा आणि अवघ्या काही अं मिनटा मिनटाच्या अंतरावर असलेला आमच्या मावशीच्या घराकडनं ह्या मंदिर असा आणि छान मंदिर परिसर असा. आणि जर तुम्ही बघू बघू गेलात तर इथल्या गावकरी मंडळींनी छान असा मंदिराची देखरेख ठेवलेली असा आणि इथले गावकरी मंडळी या देवीक मोठ्या भक्तिभावानं पूजत असतात. आणि इथे मुंबई पुणा या जत्रोत्सवाक नेहमीच गर्दी, लाखो भक्तगणांची गर्दी असते आणि इथे लाखो असे भक्तगण दरवर्षी या मंदिराक भेट देऊ घेतात आणि आपल्या काय मनातल्या इच्छा असतील त्या देवीपर्यंत पोचवतात आणि देवी पावणारी अशी देवी, मनातल्या इच्छा पूर्ण करणारी अशी देवी असा. आणि छान मंदिर परिसर मी तुमका आता ब- दाखवतोय. तर मंदिर परिसर थोडक्यात आपण बघूया. आणि ह्यो सरळ जर रस्तो जर बघू गेला तर ह्यो सरळ मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाता आणि इथे हा छान असा मंदिर असा. तर आतमध्ये असा छान नक्षीकाम गाभाऱ्याच्या दिशेने दिशेकडे जाताना छान असं नक्षीकाम या मंदिरात आणखीनच या मंदिराची शोभा वाढवता आणि तळकोकणातला आपल्या अतिशय सुंदर असा या मंदिर असा आणि या मंदिराक येवक आमकां नेहमीच आवडता आणि आम्ही दरवर्षी या मंदिराच्या जत्रोत्सवाक नेहमीच येतो. तर छान अशी आतमध्ये गाभाऱ्यात देवीची मूर्ती असा आणि देवी भक्तगणांसाठी दर्शन देत असता. आणि जर बघू गेलात तर आतमध्ये छान असा गाभाऱ्यात देवीचा रूप असा आणि ह्यो मंदिर परिसर गाभाऱ्याच्या दिशेने छान असा नक्षीकाम केलेला पण तुमका दिसता असा. आणि मित्रांनो, लगेचच आपण या देवीचं दर्शन घेऊया. छान अशा भक्तगणांसाठी पावणारी आपली ही देवी, आपण आता दर्शन घेऊया देवीचं. आणि छान अशी फुला फुलामाळांनी सजवलेली मूर्ती तुमका दिसता असा आणि छान असा मंदिर असा. आणि आपल्या तळकोकणात अगदी डेपोपासून म्हणजे वेंगुर्ला डेपो एस टी डेपोपासून अगदी काही मिनिटाच्या अंतरावर तुम्ही या मंदिरात येऊ शकतात आणि छान असा मंदिर असा. आणि या देवीच्या दर्शनाक तुम्ही नक्की यासाठी गेलात तर नक्कीच या आणि या देवीचं आपण थोडक्यात दर्शन घेतला. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि या देवीचा दर्शन घ्या आणि यासाठी गेलात तर नक्की या.